कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही, पांडू आणि पूजा गाडीमध्ये बसून कशी बोलत होती. मला इज्जत देत होती का माझी इज्जत काढत होती का माया दाखवत होती का लांब करत होती, ते काय मला कळलं नाही. पण चालू होतं गारानं बराच वेळ. कसं असतं मित्रांनो, जाऊ दे आता. कसं आहे, वेळ आल्यानंतर आहे ना सारेच बोलते ते आणि आपल्याला ऐकून घ्यायला लागतं. मग भले घरातला असू द्या नाही तर गावातला असू द्या, जे लायकी नसते ती सुद्धा बोलतो. असो, पहिल्यापासून सांगितलं मी, वेळ खराब आहे, काय आयुष्य खराब नाही. होत असतं, चलत असतं आयुष्यात. एकदा तरी किक बसा माणसाला. बरं, ह्या किकचा त्रास मी कोणाला देतोय का? माझ्या घरच्यांना देतोय का दोषी ठरवतोय, आईला ठरवतोय का वडिलांना का पांडूला मी भीक मागायला जातोय, त्याला बोलतोय का की मला चार पैसे दे? मग भाऊ तू काय एवढा लोड घेतोय माझा? माझी फॅमिली माझ्या पद्धतीने मी करतोय, खातोय, पितोय. कालच प्रियंकाला वॉर्निंग दिली, प्रियंका अजिबात कोणाला रुपया मागायचा नाही, पैसे मागायचे नाहीत म्हणलं कोणाला. तुला लागलं पैसं मला कॉल करायचा, मी तुला फोनपेला पाठवत जाईन, तिकडं कोणा त्या किराणा दुकानावर जा, तिथं पाठवत जाईन, तिथून घे. आणि कोणाकडून अपेक्षा करू नको की बाबा मला सोबत झोपायला कोण येईल किंवा लेकरा बाळांकडे येऊ कोण घेईन, मी इकडं आलो म्हणून लेकरा बाळांना कोण चार पैशाचं खायला आणून देईन किंवा आईस्क्रीमच्या दारात गाड्या आल्या, असं हे काय अपेक्षा कोणी धर म्हणेन. तुझ्याकडे पैसे देतो, वाटलं आईस्क्रीम खायची, जायचं दुकानाला घ्यायचं, लेकरा बाळांना बघायचं. खायच्या बाबतीत काय कमी करू नको बघ. बाकी कसं का असा ना म्हणलं काय असं. आता समजा तुला सासू सासरच नसतं, थोडक्यात ज्याला सासू सासरं नाही ती काय करते, ते काढतात ना कसं तरी दिवस. हा मग तुला हाय म्हणून लईच त्याचं पण कसं आहे, असं 24 तास असं काय नाही. आई ती अधूनमधून कोण आलं तर आलं, नाही तर नाही आलं, असं काय लई लोड घेऊ नको तू. हा विषय राहिला, ताई कॉल करते, दाजी बोलतात, ही पूजा चलू दे, जेवढं होतंय तेवढंच. फक्त फक्त एकटी पडली म्हणून लय असं करू नको की मनाला लागून घेऊ नको. बाकी मला व्हिडिओ कॉल करून तर प्रियंका बोलतेच आहे. आणि प्रियंका घाबरली पण होती, तिला वाटलं की बाबा मीच पांडू भाऊजीला त्यांना आणायला लावलं म्हणून ती घाबरत होती, काल रडत होती. म्हणलं नाही, मला तसा डाऊट आला म्हणून मी फक्त बोललो की बाबा ह्यात समधी चुकी माझ्या भावाची नाही, ही प्रियंकाची, प्रियंकानेच लावलं आणायला, त्याशिवाय ही इथवर आलं नाही. पण त्याचं काम होतं, काम होतं तर आलता इकडं. बरं असो. तर आज राधू गेली छावा पिक्चर बघायला, समध्या शाळेतल्या मुलांना नेलं की ही कसं असतंय, त्यासाठी तिला पण मी पैसे पाठवल्यात. आणि असो आता आता तुम्ही म्हणता सोमादादा तुम्ही पुण्याला गेला कशाला, आज स्पष्ट सांगतो तुम्हाला मी, ऐका.
माझी एक 10 लाखाची बीसी या ओरिजिनल ते ऐका, वेळ कशी येते, प्रसंग कसा येतो आणि घर सोडायची वेळ काय येते, तुमच्यावर पण असं असतं. 10 लाखाची बीसी तर त्याचा हप्ता असतोय 50,000 रुपये महिन्याला, दर महिना 50 भरायचा. एक 3 लाखाची बीसी या, त्याचा हप्ता येतो 15,000 भरणार, म्हणजे 25,000 असतो या, म्हणजे 75,000. तर ते पूर्ण निलाव बिशात कमिशन जाऊन मला कमी कमी 60,000 रुपये भरणं महिना येतो. 60,000 हे झाले, प्लस हो का गॅसपासनं, भाजीपाल्यापासनं, वायफायच्या रिचार्जपासनं आणि दोघांच्या मोबाईलच्या रिचार्जपासनं, दुधापासनं, बसपासनं, ट्युशनच्या पैशापासनं, शाळेच्या फीपासनं, भाजीपाल्यापासनं ते किराणा दुकानापर्यंत, ते रूम भाड्यापर्यंत एवढं भरणं असतो मला. तुम्हाला सांगतो की घरात मेंटेनन्स खर्च, दवाखान्यापासनं जे असं असलं खायलाही असते ना, द्राक्षे वगैरे अशा, ह्याच्यापर्यंत तुम्हाला सांगतो लहान लेकरांना आणि तेल ही ते म्हणजे अशा गोष्टी असतात जे लागणाऱ्या परपंचिक मला 30,000 रुपये त्याला लागते, ते सहज लागते ते. आज मग ते लेकरं आहेत मला, बायको आहे, तिचा दवाखाना आहे, दवाखान्याचा तर मधला खड्डा आला मित्रांनो. नशीब की 2 दिवस तिकडे ॲडमिट करून तिसऱ्या दिवशी सरकारी हॉस्पिटलला नेलं, नाही 50,000 दणका ते होता. मग ही मी कोणाला मागतो का? नाही ना, माझं मी चालू ना, माझ्या रडत पडत का होईना माझा परपंच चालू ना कसा तरी. हा मग ही मला जवळजवळ लाख रुपये भरणं येतो सांगायचं म्हणजे, आणि पेट्रोल व्हायलंच म्हणजे 1,10,000कडे माझं असं तसं जातं, 1.25 लाख रुपये महिना कसा पण लागतोच. एका दोघा जणांचं हाय लाखभर रुपये माझ्याकडे, 50-50, त्यांना थोडंफार 10-1 हजार रुपये द्यायला लागतं महिन्याला व्याज. हा लोड आहे मला. बरं हा लोड आहे तर तुम्हाला सांगतो आपलं यूट्यूबचं पेमेंट कधी किती येतं, जर लय मेहनत केली तर लाख रुपये येतं, 1 लाख. नाही मेहनत केली तर 70, 80, 50, आणि काहीच व्हिडिओ नाही बनवले तर 40,000 कुठे गेले नाहीत. मग असंही असतंय. समजा एका महिन्यात, नीट ऐका, मी घर सोडून का आलो, एका महिन्यात 50,000 पेमेंट आलं, चला वरचे 60-70 हजार रुपये कुठून टाकायचे सांग? नाही भावाला मागू शकत ना कोणाला मागू शकत. मग ह्या त्या मित्राला मागायचं, मग ती मित्र किती देणार, देणार 4-8 दिवसासाठी, बरं पेमेंट होईपर्यंत. बरं त्यांच्याकडनं घेतलं, आपली बीसी ही वेळेला भरली, आणि बीसी वेळेला नाही भरलं की दिवसाला 2,000 दंड आहे. तुम्हाला खोटं वाटेल, गेल्या 2 महिन्यात मी बीसी भरली नाही, 1.5-2 महिने थकवली, 80,000 रुपये दंड भरलाय.
35-36 हजार रुपये बीसी होती. हे जाऊन आलते, तेवढा दंड भरून मोकळा झालो. तवा तर लय गोत्यात आलो तवापासून. मग आता मित्रांचं बीसी भरायला पैसे घेतलेलं, पुढल्या महिना झालं त्यांना आशा असते, विश्वासाने पैसे दिलेले असतात की बाबा सोमा दादा किंवा मित्रात सोमा अरे झालं की पेमेंट दे की. पण त्यांना काय माहीत की माझं पुढलं दुसरी बीसी अजून जर महिन्याला असते आलीच लोड, मग ते लोड मला तुटा नाही. मग ह्याला त्याला मागण्यापेक्षा आपण साईड बिझनेस एक 6 महिनं चला पुण्याला जावा, इथं वरची कामं हे करून समजे हाणून मी इथं काम काय करतोय ना ते मला उद्याच्या व्हिडिओमध्ये आज शूटिंग करून घेतो मी समजा की ऑफिसचं कुठल्या कंपनीत गेलो आहे, कसा माल घेऊन गेलो, काय नसतं माल घेऊन गेलो म्हणजे एक कागद घेऊन गेलेलो असतो मी. त्या कंपनीत जायचं मेन ऑफिसला, हेड ऑफिसला सह्या घ्यायच्या, म्हणजे मालाची ऑर्डर घेतली ह्या कंपनीत यायचं 20 किलोमीटर, तिथं मॅडमला द्यायचं, मॅडम सही करतात, माल रेडी होतो तो जातो, त्यांचं ती गाडीने पाठवतात, फक्त ऑर्डर घेऊन येऊन कंपनी द्यायच्यात, बाकी काही काम नाही. आणि जे आपलं गाडी मी चालवतो माझी स्वतः मोटरसायकल आहे, तर त्याचं रेडिंग पडलेलं त्याप्रमाणे प्रति 3.5 किलोमीटरप्रमाणे 3.5 रुपयेप्रमाणे किलोमीटरप्रमाणे मला पैसे देते ते. ते एकदा पेमेंट मग ते 30-40 आधार भेटला. काय मरतं या कष्ट करायला, चांगले चांगले राव गावंड्याच्या हाताखाली मिस्त्री हाताखाली जातो आपण पण एक सेलिब्रिटी यूट्यूबर आहे असू दे ना, पण आपल्या वेळ आल्यानंतर आपण नाही ना कोणाला मागू शकत. आपल्या गाडा आपण टाकलायचा. 6 महिन्यांनी बीसी नील झाल्यानंतर ते जे बीसीला भरतोय 50-60 हजार रुपये महिना, आल्लाद आपलाच आहे. आणि परपंचाला किती लागतं या 20-30 हजार लय झालं, बाकी निमेल निमेल राहील ना, होईल प्रगती, त्याला काय येतं. अहो शून्यातनं कोण कोण माणसं उठून मिळालेली समजी सोडून दिलेली पुन्हा ती श्रीमंत म्हणजे विश्वाला टाकले ती वरती टोकाला, आणि वर गेलेली कधी खाली आल्यात गर्वाचं घर खाली असं म्हणतात, काय सांगता येत नाही. कष्ट केल्यावर ना थोडं डोक्यात वापरणं, हाताचं नेट केल्यावर काय असं नाही की बाबा हाताला सुख लगे पोटाला दुखत, हाताने काम नाही केलं तर पोटाला खायला भेटत नाही, आणि हाताला कष्ट दिलं तर पोटाला सुख आहे असं या. म्हणून मी माझ्या पद्धतीने करतोय, भावाला पैसे मागत नाही, तुझं तू चलू दे भावा, तुझी प्रगती कर, चालू दे. हाय मला मिलिटरीवाल्याचा पण कॉल येतो, कसं आहे काय तुझं बरं आहे का, पैसे पाणी पाहिजेत का, सारखं विचारतो. केशवचा कॉल येतो तो विचारतो दाजी ताय माझी हाय ती, भाऊ पण आलता, पांडू पण आलता, ही पण हाय ती समजा, पण ह्यांना त्रास नकोय माझा, करू दे ना माझं मी करतोय अशा अडचणीत. मी पण एवढा उल्लू नाही की बाबा आवचं भाऊ काय करायला.
चला आता सकाळ 9 वाजले ते. मस्त बाई आता नाश्ता वगैरे करतो खाली जाऊन आणि कामावरती जायचं या. तर आणि आजचं काम काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो, असू द्या.